आपल्याला 10 तारखेला ही 3:30 वाजेची कॅन्डल जी ती बनल्यानंतर असे स्टॉक मिळायला पाहिजे की 11 तारखेला ते इनसाइड आणि नॅरो तयार होतील. JSLमध्ये एकदम नॅरो रेंजमध्ये ट्रेड झालेलं आहे, त्याच्यामुळे उद्याचे जे पिवोट लेवल्स आहेत त्या एकदम ह्याच्या आतमध्ये तयार होतील. स्विंग ट्रेडिंगमध्ये आपल्याला 5-7% कशा पद्धतीने घेता येऊ शकतात तर ते आपण बघणार आहोत. हे बघा, एक्झॅक्टली पूर्ण कन्सॉलिडेशन मुवमेंट होती, कुठल्याच बाजूला ब्रेकआउट नाही आहे, त्याच्यामुळे ट्रेंडिंग मुवमेंट नाही आहे, कन्सॉलिडेशन आहे, म्हणून इनसाइड नॅरो Camarilla Pivot जे ते बनतील.
नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक scanner बनवून बघणार आहोत. हे scanner अत्यंत महत्त्वाचं असं scanner आहे intraday आणि swing trading च्या दृष्टिकोनातून. हे scanner जे आहे ते आपण का बनवायचं आहे ह्याच्याबद्दलची पूर्ण डिटेल माहिती जी आहे ती मागच्या व्हिडिओजमध्ये घेतलेली आहे, पण त्याच्यात scanner कसं बनवायचं ते दाखवलेलं नव्हतं. तो व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून हा शॉर्ट व्हिडिओ आपण बनवतोय. तर स्ट्रॅटेजी काय मी एकदम थोडक्यात सांगतो. हे Camarilla Pivots आहेत, ही L3 level आणि ही H3 level. ही 10 तारखेची Camarilla Pivot range आहे आणि ही 11 तारखेची Camarilla Pivot range आहे. तर आपली स्ट्रॅटेजी काय आहे की Narrow Inside Camarilla जर कधी बनलेला असेल तर त्या दिवशी आपल्याला एक चांगली मुवमेंट L4 ब्रेकआउटला किंवा H4 ब्रेकआउटला जी ती मिळू शकते आणि त्यामध्ये आपल्याला intraday trading करायचं आहे किंवा जास्त मोठा व्ह्यू असेल तर तुम्ही स्विंग ट्रेडिंगसुद्धा करू शकता. तर आता आपल्याला हे कसं बनवायचं हे तर आपण बघितलेलं होतं, ज्या दिवशी स्टॉक येईल त्याचं scanner आपण बनवलेलं होतं. परंतु आपल्याला 10 तारखेला ही 3:30 वाजेची कॅन्डल जी ती बनल्यानंतर असे स्टॉक मिळायला पाहिजे की 11 तारखेला ते इनसाइड आणि नॅरो तयार होतील. हे scanner जे ते खूप विशेष आहे, ॲडव्हान्स लेवलचं आहे. हा 11 तारखेला बनणारा Camarilla Pivot 10 तारखेलाच मिळाला पाहिजे, म्हणजे एक दिवस आधी आपल्याला हे scanner जे ते देणार स्टॉक्स की कोणत्या स्टॉक्समध्ये इनसाइड Narrow Camarilla Pivot तयार झालेले आहेत. ते कसं बनवायचं तर ते बघूयात आपण शॉर्टमध्ये. हे बघा, आपण कस्टम इंडिकेटर्स जे ते तयार केलेले आहेत स्कॅन्समध्ये, हे कस्टम इंडिकेटर्स या ठिकाणी आपल्याला बनवता येतात. मी हे मुद्दाम तयार केलेले आहेत L3T टुमारोसाठी आणि H3T म्हणजे टुमारोसाठी. तर ह्या दोन H3 आणि L3 लेवलचा वापर करून आपण हे Narrow Camarilla for tomorrow हे scanner जे ते बनवलेलं आहे. तर ह्या स्कॅनरच्या सहाय्याने आपण काय शोधतोय तर आपल्याला उद्याच्या दिवशीचे स्टॉक्स जे ते इनसाइड आणि नॅरो आले पाहिजे. ठीक आहे, तर त्याच्यासाठी आपण ह्या कंडिशन ज्या आहेत त्या टाकलेल्या आहेत. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की डेली म्हणजे उद्याचा, ठीक आहे, कारण ही उद्याची कंडिशन जी आहे ती आजच्या हाय लो आणि क्लोज याच्यावर अवलंबून आहे, म्हणून हे उद्याचं जे आहे त्याला आपण डेली म्हटलेलं आहे आणि हे आजचं जे आहे ते वन डे ॲगो जे आहे ते टाकलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला ही अशी कंडिशन जी ती मिळते की उद्याचे स्टॉक जे ते आपल्याला इनसाइड नॅरोचे मिळू शकतात. तर बघूयात आपण हे scanner जे आहे ते स्कॅन करून बघूयात. स्कॅन केल्यानंतर आपल्याला आज तारीख आहे 12 तारीख, म्हणजे आज शनिवार आहे, त्याच्यामुळे 11 तारखेला हे स्टॉक जे आहेत ते आलेले आहेत. ठीक आहे, 11 तारखेला आलेले आहेत, त्याच्यामुळे हे स्टॉक जे आहेत ते सोमवारी नॅरो रेंजमध्ये असतील. परंतु आता आपल्याला हे बनलेले नाही आहेत, त्याच्यामुळे हे समजणार नाही. त्याच्यामुळे आपण हे जे आहेत ते बाजूला ठेवू आणि बॅक टेस्टिंग करू. बॅक टेस्टिंगमध्ये आपण हे मी काही स्टॉक्स जे आहेत ते काढून ठेवलेले आहेत. हे जे आहेत ते किती तारखेचे आहेत? 11 जुलैचे आहेत, म्हणजे हे 10 तारखेला आलेले असतील, बरोबर. हे बघा, हा रिलायन्सचा चार्ट आहे, याच्यामध्ये बघा 11 तारखेला हा आलेला आहे, म्हणजे 10 तारखेच्या ह्या कॅन्डलला हे स्टॉक जे आहेत ते आपल्याला स्कॅन होऊन आलेले असतील. तर आपण 10 तारखेचं बॅक टेस्टिंग करू. हे बघा, हे सगळे स्टॉक्स जे आहेत ते ABB, Laurus lab, Dabur, Reliance वगैरे हे सगळे याच्यामध्ये असणार आहेत. हा रिलायन्स आहे का याच्यामध्ये आपण बघूया, हा रिलायन्स आहे बघा. ठीक आहे, तर हे सगळे मी याच्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत. तर आपण त्याचा फक्त अभ्यास करू काय होतं आहे. ABB पहिल्यापासून बघूयात. हे बघा, एक्झॅक्टली सेम आणि थोडंसं खाली आहे. एक्झॅक्टली तुम्ही जर कधी बघितलं तर ही लेवल किती आहे 58.65 आणि ही जी लेवल आहे 58.65 28, 58.65 31, म्हणजे थोडीशी वरती आहे, परंतु आहे वरती, त्याच्यामुळे आलेला आहे तो स्टॉक. ठीक आहे, लॉरस लॅबमध्ये बघा एक्झॅक्टली 11 तारखेचे पिवोट लेवल्स जे आहेत त्या इनसाईड आलेल्या आहेत. इनसाईड आहे आणि नॅरो आहे, परंतु ब्रेकआउट काही झालेलं नाही आहे. डाबर इनसाईड आहे, नॅरो आहे, ब्रेकआउट झालेला आहे. भेल याच्यामध्ये सुद्धा इनसाईड आहे, नॅरो आहे. हिंदुस्तान झिंक इनसाईड नॅरो. पटापट बघूयात. VDL Reliance आपण बघितलाच होता. Patanjali inside narrow, Hindalco inside narrow. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही कोणताही स्टॉक जो आहे तो 31 स्टॉक्स आलेले आहेत, त्याच्यापैकी हा बघा हा सुद्धा इनसाईड नॅरो आहे. अदानी पोर्ट्स हा सुद्धा इनसाईड नॅरो आहे. अशा पद्धतीने ते आलेले आहेत. आणखी थोडंसं मागचं बॅक टेस्टिंग करूयात आपण. ह्या दिवसाचं बघूया, या दिवशी कमी आलेले आहेत स्टॉक जे आहेत ते 8 जुलैला आलेले आहेत, म्हणजे 9 तारखेला ते इनसाईड नॅरो असतील. सर्वात पहिला जो आहे तो आपण बघूयात CESC 8 तारखेला आलेले, म्हणजे 9 तारखेला इनसाईड नॅरो बनलेला आहे. त्याच्यानंतर डाबर बघूयात परत. डाबर हे बघा 9 तारखेला आलेला आहे. पिडिलाईट हे बघा पिडिलाईटसुद्धा 9 तारखेला आलेला आहे. टाटा स्टील परत 9 तारखेला आलेला आहे. हे बघा एक्झॅक्टली आपल्याला 9 तारखेला आलेला आहे तो, परंतु 8 तारखेला तो आपल्याला आधीच दिसलेला आहे, म्हणजे एक दिवस आधीच आपल्याला दिसलेला आहे. आणि 9 तारखेला ज्यावेळेस ही कॅन्डल सुरू होते याच्यानुसार आपल्याला पूर्वी अभ्यास करून ठेवता येतो की ह्याच्यामध्ये काय price action चं स्ट्रक्चर बनलेलं आहे, डेली टाईम फ्रेमवर काय चालू आहे, वीकली टाईम फ्रेमवर काय चालू आहे, याचा ट्रेंड काय आहे, वर जातोय खाली जातोय, डाऊन ट्रेंडमध्ये अप ट्रेंडमध्ये, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे price action स्ट्रक्चर जे आहे ते काय तयार झालेलं आहे त्याच्यावर खूप अवलंबून असतं. त्याच्यावर तुम्हाला ट्रेड घेता येतो. intraday ट्रेड घ्यायचा असेल किंवा स्विंग ट्रेड घ्यायचा असेल तर ते तुम्हाला बघता येतं. तर असं हे scanner जे ते आपण बनवलेलं आहे.
तर एकदम सिम्पल आहे हे scanner जे ते काय आहे नेमकं ते पण दाखवून देतो मी तुम्हाला. आपण हे पूर्वी बघितलेलं आहे, तुम्ही याचा बेसिक व्हिडिओ जर बघितलेला नसेल तर तो बघा. H3चा फॉर्म्युला काय आहे तर current candle high minus low. हां, टुमारोसाठी घ्यायचं आहे म्हणून आपल्याला हे इथं करंट कॅन्डल घेतलं आहे, परंतु त्याचा मेन फॉर्म्युला काय आहे तर वन कॅन्डल ॲगो असं घ्यायचं असतो, तेव्हा आपल्याला डेलीचे मिळतात, परंतु आपल्याला उद्याचे घ्यायचे आहेत म्हणून आपण करंट कॅन्डल घेतलेले आहेत. Current candle high minus low into 0.275 plus current close हा जो येतो त्याचा झालेला आहे. आणि L3T याचा काय आहे तर फक्त क्लोज मायनस घ्यायचं आहे आपल्याला, बाकीचं high minus low into 0.275 same आहे. तर अशा पद्धतीने हे दोन कस्टम इंडिकेटर आहेत. कस्टम इंडिकेटर म्हणजे काय, ते कसं बनवायचं या ठिकाणी ते आपल्याला बनवता येतं आणि त्याचा उपयोग काय आहे, तर त्याच्यासाठी आपण कस्टम इंडिकेटरचा एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. तर हे सिम्पल असं हे एक scanner आहे, परंतु एकदम पॉवरफुल scanner आहे. उद्याच्या दिवशी Stocks आपल्याला कसे सिलेक्ट करायचे तर त्याच्यासाठी हे scanner जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे, खूप लोकं फॉलो करतात. आता हे scanner काय सांगतं तर आजच्या दिवशी खूप कन्सॉलिडेशन झालेलं आहे असं ह्याच्यामध्ये जे आहे ते सांगतं. म्हणजे रेंज जी ती खूप छोटी आहे, आपण ते बघूयात खरोखर रेंज छोटी आहे का झालेली याच्यामध्ये, आजच्या दिवसाचं ट्रेडिंग जे ते खूप छोट्या रेंजमध्ये झालेलं आहे का ते बघूयात आपण. पहिला स्टॉक जो आहे तो कोणता आहे, जिंदाल. हे बघा JSLमध्ये एकदम नॅरो रेंजमध्ये ट्रेड झालेलं आहे, त्याच्यामुळे उद्याचे जे पिवोट लेवल्स आहेत त्या एकदम ह्याच्या आतमध्ये तयार होतील. बँक इंडिया हे बघा याच्यामध्ये सुद्धा नॅरो रेंजमध्ये ट्रेडिंग झालेलं आहे, खूप वरती गेलेलं नाही, खूप खाली गेलेलं नाही, त्याच्यामुळे इथं आतमध्ये तयार होणार आहे. श्री सिमेंट याच्यामध्ये सुद्धा कंटिन्यू नॅरो रेंजमध्ये जे ते ट्रेडिंग जे ते झालेलं आहे, या दिवसापासून नॅरो रेंजमध्ये चालू आहे, त्याच्यामुळे हे आतमध्ये जे ते बनतील. नेस्ले हे बघा इथं सुद्धा नॅरो रेंजमध्ये ट्रेडिंग झालेलं आहे, त्याच्यामुळे याच ठिकाणी जे ते उद्याच्या दिवशी इनसाइड नॅरो Camarilla Pivot जे ते बनतील. तर असं हे आहे. डिव्हीज लॅब एक बघूयात अजून लास्ट, डिव्हीज लॅब हे बघा एक्झॅक्टली पूर्ण कन्सॉलिडेशन मुवमेंट होती, कुठल्याच बाजूला ब्रेकआउट नाही आहे, त्याच्यामुळे ट्रेंडिंग मुवमेंट नाही आहे, कन्सॉलिडेशन आहे, म्हणून इनसाइड Narrow Camarilla Pivot जे ते बनतील. तर असं हे छोटंसं scanner आहे, परंतु पॉवरफुल आहे. याचा वापर कसा करायचा त्याच्यासाठी मी एक ट्रेंड लाईन आणि price action pattern plus Camarilla pivot असा एक व्हिडिओ बनवणार आहे. तर त्याच्यामध्ये काही ठराविक उदाहरणे घेऊन तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने चांगलं ट्रेडिंग आपल्याला करता येऊ शकतं. स्विंग ट्रेडिंगमध्ये आपल्याला 5-7% कशा पद्धतीने घेता येऊ शकतात तर ते आपण बघणार आहोत. पूर्ण कंटेंट जे आहे ते एज्युकेशनल पर्पजनी बनवलेलं आहे, त्याच्यामुळे कुठलाही बाय सेल रिकमेंडेशन नाही आहे या स्टॉक्समध्ये सुद्धा. त्याच्यामध्ये तुम्हाला ट्रेडिंगची स्ट्रॅटेजी समजावी हाच एक उद्देश जो तो आहे आणि त्याचा तुम्ही पुढे जाऊन तुमचा स्वतःचा अभ्यास करून ट्रेडिंग करावं हा उद्देश आहे. आणि scanner कसं बनवायचं हे दाखवणं आहे.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.